तर मंडळी, भारतात अजूनही बहुतेक विवाह ठरवून होतात. म्हणजेच कुटुंबातील ज्येष्ठ मंडळी निर्णय घेतात आणि त्यात मुलगा मुलगी यांची थेट भूमिका अनेकदा कमी असते. परंतु हे लक्षात घ्या की लग्नात दोघांचीही स्पष्टता, सहमती अत्यंत आवश्यक आहे. जबरदस्ती, दबाव किंवा सामाजिक अपेक्षा यांमुळे घेतलेला निर्णय दीर्घकाळ टिकत नाही. लग्नापूर्वी स्वतःला आणि जोडीदाराला हे नक्की विचारा की हा निर्णय दोघांच्या इच्छेने घेतला जात आहे का? कारण केवळ प्रेम नाही, तर परस्परांचा आदर आणि स्वातंत्र्यही एका नात्याचा पाया मजबूत करतात. लग्नानंतर फक्त नातं बदलत नाही, जबाबदाऱ्या आणि प्राधान्यक्रमही बदलतात. म्हणूनच लग्नाआधी दोघांनीही एकमेकांच्या करिअर प्लॅनबद्दल स्पष्ट चर्चा करावी. भविष्यात कोणाला कुठे स्थायिक व्हायचं आहे, कोणाचं काम किती वेळखाऊ आहे, करिअर आणि कुटुंबात संतुलन कसं राखायचं, या सगळ्या गोष्टींवर प्रामाणिक संवाद होणं गरजेचं आहे. जर करिअरच्या योजना एकमेकांशी विसंगत असतील, तर तेव्हा परस्पर समजूत आणि निर्णय आवश्यक असतो. कारण नातं टिकवण्यासाठी दोघांचं समायोजनही तितकंच महत्त्वाचं आहे. लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं नातं नाही, तर भविष्यातील कुटुंबाचा आराखडाही असतो. त्यामुळे लग्नाआधीचं कुटुंब नियोजनबद्दल स्पष्ट चर्चा करणं आवश्यक आहे.